हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी. धावत ये र काळ्या मेघा, कृपा आता करी.
मित्रांनो, रोहिणी नक्षत्र चालू झालं की प्रत्येक शेतकऱ्यांची गडबड आणि लगबग चालू होती ती आपल्या शेतामध्ये भात पेरण्याची. आपल्या निगवे खालसा गावामध्ये 90% शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामध्ये भात पेरून झालेले आहेत. 10% शेतकरी राहिले असतील भात पेरण्याचे. आणि आपला काय ह्या वर्षी ऊसच असल्यामुळं आपण भात काय पेरणार नाही आहे. पुढच्या वर्षी आपलं भातासाठी निघेल रान, ज्यावेळी ऊस आपला निघेल त्यावेळी भातासाठी निघणार आहे. आणि मी आहे दुकानात आणि दुकानच्या पाठीमागे शेती आहे आणि त्या शेतात चालू आहे भात पेरणी. आणि आमच्या गावाकडची भात पेरणी कशी असते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलवर. चला तर पाहूया गावाकडची भात पेरणी.
हे करून खावा म्हणतात.
मित्रांनो, लोक म्हणतात की अहो शेतकऱ्याचं लय भारी आहे बघा, एकदा पेरलं की आपोआप उगून येतंय. पण गड्यानो, तसं नाही आहे. पेरणीच्या आधी त्याला एक महिना त्या शेतामध्ये राबावं लागतं, ते शेत पेरणीयोग्य करावं लागतं, त्यानंतर पेरणी. पेरणी झाली की उगवण कशी होते याची काळजी, पाऊस पडतो का नाही याची काळजी, त्यानंतर त्याची खुरपणी करणे, अशी बरीच कामे उत्पन्न घरात येईपर्यंत असतात. व त्यानंतर बाजारात कुठल्या भावानं जातंय याची काळजी. आम्ही शेतकरी असलो तरी आम्ही आमच्या मालाची किंमत नाही हो ठरवू शकत. मग तो समोरचा ज्या भावाने मागल त्यात काहीतरी तोडजोड करून विकायचं. जसं नोकरदाराला 8 तास राबल्यावर तसेच धंदेवाल्यांना 12 तास राबल्यावर पैसे मिळतात, तसं शेतकऱ्याला वर्षभर राबल्यावर मिळतात. आणि त्या वर्षभरात बैलासारखं राबावं लागतं, तेव्हा कुठं मोबदला मिळतो. आज सगळेच म्हणतात की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. हे बरोबर जरी असलं तरी त्याच्या मालाची किंमत मात्र कवडीमोल केली जाते. हे असं वर्षभर शेतात राबायचं व नंतर त्यातून शेतकऱ्याला मोबदला मिळतो, तो पण निसर्गाच्या आधारावर. आज आम्ही शेतकऱ्यांनी भात पेरणी केली, पण मेघराजा लवकर पडला तर बरं, नाहीतर आभाळाकडं नजर लावून बघावं लागतं हो.
एवढं सोपं नाही शेतकरी होणं, म्हणून शेतकऱ्याच्या मालाची योग्य किंमत करा व शेतकऱ्याचा सन्मान राखा. जय भारत, जय किसान. हे आता वरनं भात टाकत आहेत बघा. हे भात ह्या पाईपातनं असं खाली येते आणि इथे येते, इथे खाली पडते, ह्या सरीतनं पडते बघा.
हे भात टाक. हां, खाली जाते, ह्यातनं ह्यात शरीतनं पडतंय आणि पाठोपाठ मुसतंय ती.
आणि हे पाठोपाठ मुसते बघा, पाहू शकताय तुम्ही.
खोल खोल व्हायचं. हां, चला चला, पाठी झालेला आहे घबरा.
चला, आणि दोघंजण ओढत आहेत आणि कुरप्या आणि पेरक्या असं दोन असतात.
पेरके.
अशा आपल्या गावाकडची पेरणी मित्रांनो. आणि आता दहावीचा निकाल लागला आहे, त्यामुळे फटाकड्याचा आवाज तुम्हाला पण ऐकू येत असेल.
हा, चांगल्या चांगल्या रीतीने झालेला आहे.
निकाल चांगला लागलाय.
तरी कुठे निकाल चांगला लागला.
तेव्हा बघा कसा आहे. तुमचा बी निकाल लागलाय होय.
हो.
होय.
हा,
ओके,
नाही नाही.
बस काय.
हा,
मोदीशी सांगा जरा, मोदीशी ह्यातनी पाठवा.
मोदीला काय काय मोदीला पाठवायचं सांगा.
हे काय करते शेती?
हा,
शेती वय कशी आहे ते दाखव.
गरज बाबा विचारा कृषी मंत्र्याला,
शेतकरी सुखात आहे का कसा आहे?
बरोबर आहे.
शेती कशी असती?
सुखात
हां, बरोबर आहे की.
शेतकरी सुखी आहे.
असती का कशी असती?
सुखी आहे काय कसं आहे?
घाम गळतोय का काय करतोय?
हा,
होय, बरोबर आहे की.
हा,
सुखी आहे शेतकरी, राजा आहे म्हणत्या.
शेतकरी होय, शेतकरी राजा हाय.
तरी म्हणतात राम. हा, येणार आहे भांगलून,
हे पेरल्याशिवाय तरी येणार आहे. हां, बांगलून याला किती लागते कष्ट.
खत घालून हे करून.
होय, बरोबर आहे की.
हा, चिखल करून 4 महिन्याला कष्ट आहे.
हां, कष्ट आहे होयच की.
मग तर कुठं वर ते बी पावसात ना आणि करायला लागते, तरी करायला लागते पिकणार आहे.
तर कुठं आम्ही वर्षभर खाणार. व पाऊस लागला तर आणि हे पिकणार आहे, नाहीतर नाही.
नाही मग पाऊस सोडायचे हे पाणी.
थांबा थांबा थांबा. हां, ओके.
थांबा. हा, चला.
पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही शेती आहे. तुम्ही सांगा की किती वर्ष करताय ही शेती?
मुलाखत द्या. तीन डीला.
तीन पिढ्या,
तीन दिवला.
तीन पिढ्या आहे.
तीन पिढ्या झालेल्या आहेत.
हा
हे पूर्ण रान होतं आणि आता तिकडं प्लॉटिंग पाडल्यामुळं ते रान दिलेलं आहे. आणि इथून इकडं एक एकर राहिलं ना, एक एकरच फक्त राहिलेलं आहे.
हा, एक. हा,
35 गुंठ आहे का? ओके.
माहिती दे बाबा जरा आम्हाला काहीतरी शेतकरी.
हे बघा, पाहू शकताय.
हे बी विश्वास आव, विश्वास आव.
विश्वासावर. रान कुणाचं आहे?
सरनाईक.
सरनाईक.
आनंदात.
हां, सरनाईक त्यांचं रान आहे आणि गेली 3 पिढ्या ते स्वतः रान करत आहेत.
अजून बी देतो म्हणतात, परंतु आश्वासनावर आम्ही केलंय.
हां, असं आहे होय. ओके ओके, चला. हे अशा प्रकारे आपल्या इकडं भात पेरतात मित्रांनो.
हा
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि चॅनल आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा.
हा.